स्वागत सर्वप्रथम या ठिकाणी युगपुरुष आदरणीय वंदनीय छत्रपती शिवाजी महाराजांना त्याचबरोबर ह्या जिल्ह्याचे सुपत्र आणि ज्यांनी महाराष्ट्राला आणि देशाला दिशा देण्याचं काम केलं असे कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांना विनम्र मी अभिवादन करतो सातारा जिल्हा आपल्याला माहीत की सातारा जिल्हा एक आगळा वेगळा जिल्हा आहे अनेक चळवळी ज्या भूमीत जन्माला आल्या स्वातंत्र्याची चळवळ असेल स्त्री शिक्षणाची चळवळ असेल सत्यशोधन चळवळ असेल क्रांती सिंह नाना पाटल पाटलांची पत्री सरकारची चळवळ असेल अनेक चळवळी या संपूर्ण भूमीत या सातारा जिल्ह्यात जन्माला आल्या आणि त्या तोच त्या चळवळींचाच एक भाग म्हणून कैलासवासी यशवंतराव चव्हाणांनी एक अष्टवैल व्यक्तिमत्व त्यांचं होतच आणि ह्या संपूर्ण महाराष्ट्राला त्यांच्या रूपाने आणि देशाला त्यांच्या रूपाने एक सातारा जिल्ह्याचा आवाज आणि त्यांचं नेतृत्व हे त्यांनी नेतृत्व या महाराष्ट्राचं केलं आणि देशाचं देखील केलं आणि त्यावेळेस असलं असं म्हटलं जायचं की हिमालयाच्या मदतीला सह्याद्री धावून आला यशवंतराव चव्हाणांचे जे, जे, जे विचार होते त्यांचं संपूर्ण जे काय जे जिन, जिन कल्यान, कर, कल्यान चा आधार घेऊन त्यांनी जीवनात वाटचाल केली ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार होते यशवंत विचारांचा जेव्हा आपण उल्लेख करतो त्यावेळेस लोकांच्या कल्याण कार कल्याणाचा विचाराचा आपण उल्लेख करतो असं असताना या ठिकाणी आवर्जून मला सांगावं असं वाटतं की यशवंतराव चव्हाणांचा काँग्रेस पक्षाने त्यांच्या नावाचा फक्त निवडणुकीकरता वापर केला पण मात्र त्यांचे विचार हे आचरणात आण जे विचार छत्रपती शिवाजी महाराजांचे होते तेच विचार यशवंतराव चव्हाण साहेबांचे होते ते विचार आचरणात आणण्याचं मात्र काम झालेलं पाहायला आपल्याला दिसत नाही आणि असं असताना असं उत्तुंग असं व्यक्तिमत्व असताना चव्हाण चव्हाणसाहेबांचं त्यांना सुचव त्यांना तर वास्तविक त्यांना सुचायला हवं होत की त्यांना त्या देशातला सर्वात मोठा नागरी पुरस्कार त्यांना देण्यात दिला गेला हवा होता तो म्हणजे भारतरत्न पुरस्कार त्यावेळेस का झालं नाही मला माहीत नाही पण येत्या एकोणतीस तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीजी सभा या सातारा जिल्ह्यात होत आहे ही सभा तर ठिकाण सुद्धा कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या कर्मभूमीत सभा होत आहे आणि आम्ही त्यांना आग्रहाची विनंती करणार आहोत की कैलासवासी यशवंतराव चव्हाण यांचं योगदान समाजाप्रती हे पाहता त्यांना संपूर्ण सर्वोच्च नागरी पुरस्कार देऊन भारतरत्न हा पुरस्कार घेऊन त्यांना सन्मानित सन्मानित करावं हे बोलत असताना मला हे का देण्यात यावं तर लोकांना भावी पिढीला का करणं गरजेचं आहे की यशवंतराव चव्हाण साहेबांचे जे, जे, जे विचार होते की विचार समाजाच्या कल्याणाचे जे होते एक चांगली दिशा देणारे विचार होते आणि लोकांपर्यंत भावी पिढीपर्यंत पोचवले गेले पाहिजे या आम्ही या सर्वांनी विचार करून आणि व्यक्तीच्या हा माझा स्वतःचा विचार तर आहेच पण अनेकांना जेव्हा मी अनेकांना ज्यावेळेस हा मुद्दा आम्ही त्यांच्या पुढे मान्य केली त्यावेळेस त्यांनी सुद्धा आश्चर्य व्यक्त केलं की हे अगोदर का घडलं नाही एक इंग्लिश इंग्लिशमध्ये मन आहे आऊट ऑफ साईट आउट ऑफ माइंड आणि ते लागू होतं काँग्रेस पक्षात माणसाचं हयात येत असताना त्यांचं योगदान आणि ते नसताना देखील त्यांचं स्मरण करणं हे आम्ही ते जरी त्यां ते कर्तव्य समजत नसतील तर आम्ही आमचं कर्तव्य समजतो आणि त्यामुळंच हा पुरुष सर्वोच्च मोठा गादी सत्कार मी चव्हाणसाहेबांना सन्मानित करण्यात आल्या

ही मागणी का केली नाही काँग्रेस पक्षाने का त्यांना सर्वात सर्वात मोठा नागरी सरकार पुरस्कारांनी का सन्मानित केलं नाही म्हणजे असं म्हणावं लागेल की स्वार्थ संपला नंतर आपोआप विसर पडला मराठी यशवंतराव चव्हाण मानसपुत्र थोडक्यात शरद पवारांना मान मानलं जात त्यांचे विचार घेऊन शरद पवार चालतात असं त्यांनी बऱ्याच वेळा सांगितलं तुमचा थेट रोग शरद पवारांवर आहे का की नाही माझा रोग नाही किंवा रोष नाहीये हा प्रश्न मला विचारण्याच्याऐवजी आपण त्यांना विचारला विचारला तर त्या ते जास्त योग्य नाही कारण की मानस पुत्र यशवंत विचार मग असं का विचारायला नाही की त्यांच्या पश्चात त्यांना सगळ्यात मोठा सन्मान त्यांचा देशातला संपूर्ण भारतरत्न पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित करण्यात यावं तेव्हा मी पकड कमकुवत करण्यासाठी प्रयत्न केला अशा पद्धतीच्या बातम्या त्यांची पकड आता भ्रष्टाचार झाला जा आहे लोकांचं तिथं त्या ठिकाणी नुकसान झालंय म्हणजे लोकांनी जे संपूर्ण त्यांच्यामुळं नुकसान झालं आहे म्हणजे लोकांनी शांतच बसायचं असं तुमचं म्हणणं आहे का आवाज उठवला तर त्यावेळेस असं म्हटलं तुम्ही लोक मीडिया असं म्हणतात म्हणजे आपण असं म्हणता की लोक त्यांची पकड वास्तविक ह्याच्यावरती कारवाई व्हावी म्हणून पवार साहेबांनी आग्रही भूमिका घेतली पाहिजे दोन तीन दिवसामध्ये त्याला योग्य उपचार मिळाला नाही आणि म्हणून त्याच निधन झालं आणि चौकशी करणार अशी शरद पवार साहेबांनी गांधी मैदानावरती प्रचार करताना सांगितलं होतं समस्त साकार करायला परंतु त्याच्यावरती त्यांनी नंतर कुठलाच आवाज उठवला नाही नंतर त्यांनी पुला मागण्यात ज्या त्यांनी आरोप केला होता की त्यांच्याकडून दुर्लक्ष केलं गेलं त्याच पक्षामध्ये नंतर त्यांनी प्रवेश केला त्यानंतर त्यांनी कधीही सुद्धा संदर्भामध्ये केलं नाही तर तो लोक आहे का तुमचा या आमच्या तो रोल म्हणजे त्या त्याच त्याच लोकांना तुम्ही हे सगळं सांगताय नाही रोख टिक काही नाही माझं रोख ठोक असतं साथ साथ तो तो। रोग पीक नाही नाही काही लोकांना स्वभाव असतो माझा तो स्वभाव आहे काही लोकांना सोयीप्रमाणे विसर पडतो तो त्यांचा स्वभाव आहे आता मी त्याचं उत्तर देऊ शकत नाही वास्तविक चौकशी झाली कराय करणार व्हायला पाहिजे का झाली नाही मी तर लहान होतो त्याच उत्तर संबंधित व्यक्तींना विचारलं तर ते जास्त उचित ठर बाजार समितीच्या दबावातून कारवाई सुरू आहे एखादा मी आंदोलन करणार आहे शेतकऱ्यांच्या बाजूनच तुम्ही काय आंदोलन वगैरे करणार आहे का त्यांच्यावर काय हे लक्षात घ्या म्हणजे हे जे प्रकरण आहे भ्रष्टाचाराचं घोटाळ्याचं जे प्रकरण घडलंय हे आजचं आहेत ना दोन हजार तेरा का चौदा साली त्यावेळेस सत्ता कोणाची होती कोणाची कोणाची सांगा ना त्यांची म्हणजे दाबून करण्याचं काम झालं ना असंच म्हणावं लागेल तर काय म्हणणार तुम्ही जेव्हा शास जेव्हा तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करता त्यावेळेस तुम्ही जर काय कुठला घोटाळा केला कोणी पण घोटाळा किंवा गैरव्यवहार जर झाला नसेल मग तुम्ही हायकोर्टात गेला कशाला की मला लोकांशी संवाद साधायचा आहे लोकांपर्यंत पोचायचं आहे मी आता उमेदवारी अर्ज दाख दाखल केला आहे केलेला आहे किंवा करणार आहे त्यावेळेस जे काय असेल ते त्यामुळं मला जामीन मिळावा म्हणून इंग्लिशमध्ये मन आहे गिल्टी कॉन्शियस माइंड आपलं स्वतःचं मन तेव्हा खातं त्यावेळेस आपण कोर्टात जातो मी केला नाही मग कोर्टात जायचं नव्हतं ते म्हणतात आयुक्त कार्यालय बाहेर मी आंदोलनावर बसणार आहे निवडणूक कोणी थांबवलं काय व्यक्ती स्वातंत्र्य पण त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून तुम्ही काय पुढची मी काय करू शासन जे काही कोर्टाने निर्देश दिले निर्देश दिले डिसिजन दिले की प्रोसिजर ऍक्शन गैरव्यवहार हे सिद्ध झालेले त्यांच्यावर ऍक्शन घेण्यात जे कोण संबंधित अधिकारी ते ऍक्शन घेतील आणि जर घेतली नाही तर कंटेम्प्ट कोर्ट होईल त्याच्यावर मी काय करू एका मी इनिशिएटिव्ह आहे मी इनिशिएट केलेली काय प्रकरण मी इनिशिएट केले मला माहीत पण नाही मी कधी त्या सीमध्ये मला बाहेरनं पाहिलं पण तिथं आज जायचं काय मी काय व्यापारी आहे का भाजीपाला विकणारा व्यापारी माझा संबंध काय तो फक्त एकच संबंध आहे तो प्रत्येक बाबतीत राहणार म्हणजे लोकांच्या विरुद्ध किंवा भ्रष्टाचार होत असेल त्याच्यामुळे लोकांचं नुकसान होतं तर मी नक्कीच आवाज उठवणार या अगोदर देखील जेव्हा त्या पक्षात असताना सुद्धा मी आवाज उठवला जे चुकीचं आहे ते चुकीच आहे त्यावेळेस तुम्ही लोकांनी पट्ट्या mm. सोडल्या mm. होत्या mm. उदयनरायचं खर्च आहे माझं कोणा मी कोणाला विरोध ना मानत नाही पण निश्चितपणे लोकांच्या हिताच्या विरोधात जर कोण करत असेल तर मी आवाज उठवणार कोणी पण असो हे जो प्रश्न हा जो मला तुम्ही आता विचारला मग मी पण तुम्हाला विचार माझा पण एक प्रश्न आहे की ह्या अगोदर का दिला गेला नाही कोणीतरी कधीतरी मूर्त निघाला पाहिजे आणि अनायशी अनायशी म्हणण्यापेक्षा ह्या सभेकरता नेमकं योगयोग बघा नरेंद्र मोदीजी या सातारा जिल्ह्यात येतात नाही आणि सभा सुद्धा चव्हाण साहेबांच्या कर्मभूमीत होते तर त्या ठिकाणी ते मागणी करणं ही मागणी करणं ही अत्यंत रास्त आहे महाराष्ट्र दहा वर्ष राष्ट्रवादी आपल्याला प्रत्येक पातळीवर प्रत्येक निवडणुका शशिकांत त्यावेळी पाठबळ दिल्याचं दिसून येत मला कुठेही पाठबळ दिलं नाही म्हणजे भूमाता दिंडी पासून इतर सगळे तुमचे हे झाले होते त्यानंतर नाही नाही इतर ह्याच्यावर म्हणजे त्यांना त्यानंतर राष्ट्रवादी त्यावेळी काही जाणवलं जरा दहा वर्ष आपण राष्ट्रवादीमध्ये होतो त्यावेळी एवढा मोठा घोटाळा झाला शशिकांत शिंदे असं त्या अनुषंगाने आपल्याला कल्पना नव्हती नव्हती असत तेव्हा जाऊ उठत असतो नरेंद्र मोदींना जो पुरस्कार द्यायचा राहिला आहे मग आम्ही त्यावेळेस काय झालं आम्ही त्याची तयारी देखील आहे हे संपूर्ण शिवसन्मान पुरस्कार जो आम्ही देणार आहोत आता या निवडणुकीची संपूर्ण जनधुमाळी संपल्यानंतर संपूर्ण एकदा निकाल लागल्यानंतर मग त्यांना त्यांच्या तारीख घेऊन त्यांचा मोठा असा त्या पुरस्कार त्यांना आम्ही सांगणार नक्कीच करणार आहोत त्यावेळेस कुठल्या तरी नेत्या परदेशी डेलिगेशन किंवा एंगेजमेंट्स असल्यामुळं त्याला त्यांना ते जमलं ते इथे याला जमलं नाही म्हणून तो ते राहून राऊंड नाही गेलं पण ते त्यांनी पोस्टपोन केलं कार्यक्रम येतोच होणार कार्यक्रम येतोच होणार का इथं नाही कुठे घ्यायचं तुम्ही सांगा बारा बजीला गेलो त्या संदर्भात काही पंतप्रधान मोदी दिल्लीमध्ये काही आहे नाही त्यांच्या घोरगोरावर बोलणं झालं मागणी आता आम्ही करणार आणि ते सन्मानित करतील आजपर्यंत ज्या ज्या लोकांनी योगदान दिले त्या सर्व सर्वांना सन्मानित केले यशवंतराव चव्हाण जरी काँग्रेस पक्षाचे असले काँग्रेस पक्षाचे नेत ज्येष्ठ नेते होते महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते होते त्यांना निश्चितपणे त्यांचा सन्मान करणं हे समाप घेऊन ते करणार रजिस्ट्रेशन अवस्थेच्या संदर्भात तुम्ही तिथं तुमचं घराण्याचं योगदान राहिलेलं आहे परंतु नियम डावलून तिथं अध्यक्षपदी पॉलिटिकल लिडर्स विराजमान झाले तर त्या संदर्भात तुम्ही काय सांगितलं तुम्हाला एक लक्षात घ्या त्यावेळेस आमच्या जे आजोबा आणि आजी साहेब यांनी त्यावेळेस कर्मवीर भाऊराव त्यावे अण्णा पाटील हे त्यावेळेस मी तर माझा जन्म पण झाला जे आहे जे मला आजीने सांगितलं त्या असताना त्यांनी सांगितलं की असं आपण त्यावेळेस आम्ही कर्मवेळी अन्न आले आणि त्यांनी मग आपल्या डेव्हलपमेंटचं लोकांच्या सर्व बहुजन समाजाच्या लोकांच्या मुलांच्या शिक्षणाचं शेख आणलं त्यामुळं आम्ही आपण सगळं आपल्या कुटुंबाने भरपूर जन्म विषय आपण जे केलं काम आपले योगदान म्हणण्याविषयी आपलं कर्तव्य समजून आपण हे सगळं केलं आणि आज तुम्हाला सांगा की त्या अन्नाने त्यावेळेस त्या पहिलंच हे सगळ्यात ठळक जे आहे की जी घटनेत जे पहिलं आहे की जो कोण या राज्याचा मुख्यमंत्री असेल तो ह्या शिक्षण संस्थेचा हा पदसिद्ध अध्यक्ष असणार सरकार कोणाचंही असो ते का तो तो मुद्दा उपाय महत्वाचा आहे तर कुठल्याही प्रकारे राजकारण येऊ नये लोकां लोकां बहुजन समाजातल्या दुर्गम भागातल्या लोक राहणाऱ्या लोकांच्या मुलांना शिक्षणाची दालनं खुली व्हावे आज काय आपण पाहतो घटना बदलण्यात आली प्रायव्हेटायझेशनच्या दृष्टीने वाटचाल चालू झाली रे कॅपिटेशन फीज लागू करणार म्हणजे कुठं काय करायचं ह्याचा पण आपण म्हणजे समजित भान ठेवला पाहिजे तो पाहायला मिळत नाही तिथं पुन्हा राजकारण येणार म्हणजे मूळ जो विचार होता अण्णांचा की भोजन तो अनेक म्हणजे एवढा म्हणजे पूजनीय असा विचार होता की लोक मुलं भोजन समाजातले मुलं शिकले पाहिजे मोठे झाले पाहिजे त्यांचा दृष्टिकोन व्यापक झाला पाहिजे आज तुम्ही त्याला त्या त्यांच्या विचाराला सुद्धा त्या असं गाणेडं कृत्य करून त्यांच्या विचाराला सुद्धा तुम्ही तिलांजली दिली आमदार मनीष शिंदे यांनी भ्रष्टाचार काढला आणि त्यांनी प्रेस कॉन्फरन्समध्ये सांगितलं की फरार होते था। आता कालपासून एक बातमी आता नवी मुंबईचे पोलीस साताऱ्यामध्ये झाले आणि शशिकांत शिंदे यांना कुठलाही सगळी अटक होऊ शकते जसं समजा याला कदाचित शशिकांत शिंदे यांना अटक झाली तर याचा परिणाम घेऊन काय होऊ शकतो काय नाही एक लक्षात घ्या आपण ही लोकशाही आहे आणि लोकशाहीमध्ये लोकशाहीच्या ह्याच्यात एखाद्या घोटाळा केला किंवा भ्रष्टाचार केला कोणी असू दे कायदे सगळे समान आहेत याचा आणि याचा काही संबंध नाही आमची पुढं मागणी त्यांना कोणी याला कादेश करा करू नका जे कोर्टाने डायरेक्शन दिले त्या निर्देश दिले त्याप्रमाणे ॲक्शन घेतली जाईल नाही जाईल घेतली जाणार का नाही हे काळानं वेळच ठरवलं पथक येणार आहे का नाही येणार आहे मी काय त्याचा भाग नाही आहे मला त्याच्याबद्दल काही माहिती नाही पण निश्चितपणे आजच्या मित्रला त्यांचं नाव म्हणजे जे कागदपत्र इथं पाहिल्यानंतर त्यांचं नाव त्याच्यात म्हटल्यानंतर आज त्यांचं स्टेटस ॲक्सकाउिंग किंवा फरार म्हणतो निकाला वाटतं इंटरिम गायड इंटरिम बेल तर जे आहे त्याचे आपले त्याचे काय केंद्र त्याचा परिणाम काय म्हणतं माझं तर म्हणणं की ह्या संपूर्ण अठरा लाख अडुसष्ट हजार अप्रॉक्सिमेट म्हणजे जे काही मतदार आहेत त्या सातारा लोकसभा मतदारसंघात त्यांना एकही एक दोन पण नाही एक संपन्न तुम्हाला व्यक्ती मिळाला नाही का म्हणजे असं म्हणायचं काय की अशाच लोकांच्या मधनं तुम्ही आपण यशवंत विचार सांगा अशा लोकांच्या आपण निवड करता सम असं मला वाटतं मला असं म्हणायचं संविधान धोक्यात आहे आणि दुसऱ्या बाजूला संविधानात जर कारवाई होत असेल तर त्याला ना कारवाई चुकीची असं संविधान धोक्यात असं म्हणायचं एका बाजूला आणि एका बाजूला संविधानाच्याच माध्यमातून न्यायालयात कारवाई करत असेल आहे एक लक्षात घ्या अलीच्या काळात जेव्हा आपण कुठल्याही लोकांसमोर समोर जात असताना जेव्हा आपलं आपण ठोस आपल्याला काय लोकांसमोर दाखवता येत नाही किंवा त्यांना सांगता येत नाही की आम्ही हे कामं केले हे मार्गी लावलं त्यावेळेस मग लोकांचं संपूर्ण जे काय लक्ष हे दुसरीकडं बळवायचं की चार सो म्हणजे हे संविधान बदलणार हा संविधानाचा खात्मा त्या मागच काँग्रेस पक्षाने केला इमर्जन्सी लागू केली कुठल्या बेसती कुठल्या हिशावर पडतं यास ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संपूर्ण घटना या देशाची आणि त्यांची संपूर्ण त्यांचे सहकार्यांनी जे जे ती बारकाई सगळे बारकाईने विचार करून जी घटना लिहिली त्याच बाबासाहेबांना पाडण्याचं कारण काँग्रेसने केलं आणि त्यामुळं बरंच काय म्हणजे काँग्रेसने काय नाही केलं ही आधी छोटी काय नाही केलं हे केलं ते केलं भ्रष्टाचार हे ते लांब असं गेले काय नाही केलं मी पण विचारते त्यांनी काय शिल्लक काय ठेवलं तर काय नाही करायचं असं म्हणत तुम्हाला यशवंतराव चव्हाणातील परिसर आहे यशवंतराव चव्हाण त्यांचं जे पहिलं कृष्णा काठ हे जे आत्महत्याचा पहिला भाग प्रसिद्ध झाला त्याच्यानंतर त्यांनी दोन भाग लिहिले होते एकाचं नाव तो साठ आणि दुसऱ्याचं नाव तर म्हणजे मुंबईचं राजकारण आणि त्यांचं दिल्लीच राजकारण परंतु त्यांच्या मृत्यू पश्चात ती जी सगळी लिखित साहित्य जी होते किंवा स्क्रिप्ट म्हणतो आपण ही काही राजकीय मंडळींनी गायब केली कारण त्यांच्या त्या अडचणीच होत आणि त्यावेळेला काँग्रेसमधल्या ज्येष्ठ जी ज्यांना काहीतरी स्वातंत्र्य लढ्यांची पार्श्वभूमी होती त्यांनी अशी त्यावेळेला मागणी केली होती की ते काही लिहिलेलं होतं तर ते कोणी गायब केलं त्यांची चौकशी झाली पाहिजे तर त्याच्या संदर्भात पुढं काही झालं नाही तर या संदर्भात आपल्याला काही आहे का नाही निश्चितपणे गायब करण्याचं गायब पुरावे गायब करण्याची परंपरा ही काँग्रेसची पहिल्यापासून आहे पुरावे सोडून द्या लोक गायब करण्याची परंपरा काँग्रेसची आहे तुम्ही जर मी बोललं निवडणूक आहे म्हणून बोलतो अशातला बाब नाही हे सगळं असं घडत नाही एक लक्षात घ्या काँग्रेसमधील एखादा व्यक्ती जर पुढं जात असेल तर हे कसं म्हणजे हे कोन्सिडेन्स याला म्हणता येत नाही राजेश पायलट ज्यावेळेस वेळेस व्यक्ती चांगला होता विचारवंत म्हणजे विचारवंत ते चांगलं होतं अखिल ए आय अखिल भारतीय ए आय सी सीचा अध्यक्षपदाचा फॉर्म भरायला निघाले होते ॲक्सिडेंट त्याचबरोबर माधुराव सिंध्या हे संपूर्ण त्यांचं संपूर्ण त्यांचं बाबा आणि त्यांना काँग्रेस म्हणजे त्यांचं जास्त त्यांच्या त्यांचं संपूर्ण लोकांनी त्यांना नेत त्यांचं नेतृत्व मान्य करायला लागले त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला त्याचबरोबर वाय एस आर रेड्डी हे सुद्धा काँग्रेसमधलेच होते ते सुद्धा त्यांच्या तरीने संपूर्ण त्यांच्या कार्याच्या माध्यमातून ते पॉप्युलर व्हायला लागले त्यांचा पण ॲक्सिडेंट झाला ही मालिका म्हणजे मी विचार करते याच्यावरती खरंच विचार करण्यासारखं आहे आणि ह्या अगोदर सुद्धा तर पाहिलं गायब पुरावे तर सोडून ते माणसं गायब केलेलं ते कधी परत दिसलेच नाही अतिशय गंभीर गोष्ट बोलली की माधवराव शिंदे राजेश पायलट पायसा म्हणजे त्याच्यामध्ये काँग्रेसचा आहे सी माणसं जी गेली त्यांचा अवघड झाला मालिका तुम्ही उच्चारली जे गंभीर आरोप होतो नाही कोणी केलं का केलं पण पर मला म्हणायचं माझा प्रश्नच आहे की ज्या जोपर्यंत त्यांची ते प्र नाव नाव रूपाला येत होते तोपर्यंत तो काय झालं नाही नाव रोपायला आल्यानंतर आपोआप कसं घडत गेलं